नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या पुरंदावडे सदाशिवनगर मैदानामध्ये विठ्ठल नानांच्या तेजाची पैलवान अभिजित पवार यांच्या सर्जाची सेमीला हार झाली. तसेच मित्रांनो, गाड्या कोणत्या फायनलसाठी पात्र झाल्या हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, तेजाची आणि वेगाचा शेवट सर्जाची हार कशामुळे झाली? तर सेमी क्रमांक 4मध्ये वेगाचा शेवट सर्जा होता तास क्रमांक 2वर. तर भावांनो, सर्जा आणि बादलची गाडी फॉल झाल्यामुळे सेमी क्रमांक 4मध्ये वेगाचा शेवट सर्जाची हार झाली. आपण बघत होतो सर्जा का नाही दिसत, तर भावांनो, तास क्रमांक 2वर वेगाचा शेवट सर्जा होता. गाडी फॉल झाल्यामुळे कडेच्या तासात मागे आली, शेवटलाच राहिली, त्यामुळे ही गाडी दिसून नाही आली, पण सर्जाची हार झालेली आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये काटाकीर लढत बघायला मिळाली घरनिकीचा राजा विरुद्ध विठ्ठल नानांचा तेजा. तर याच्यामध्ये घरनिकीचा राजाने बाजी मारली, विठ्ठल नानांचा तेजा सुंदरची हार झाली. तर मित्रांनो, फायनलसाठी कोणत्या गाड्या पास झालेल्या आहेत? सेमी क्रमांक 1मधून मुरुमचा सुंदर आणि MM पेठ राजा हा फायनलसाठी पात्र झाला. सेमी क्रमांक 2मधून कॉकटेल वादल पात्र झाले. सेमी क्रमांक 3मधून आपला सर्वांचा लाडका देव बकासूर आणि नंद्या फायनलसाठी पात्र झाले. सेमी क्रमांक 4मध्ये मला समजलं नाही. सेमी क्रमांक 5मध्ये घरनिकीचा राजा आणि चिक्याची गाडी फायनलसाठी पात्र झाली. पण तेजा आणि जे वेगाचा शेवट सर्जाचे फॅन असतील ते नक्कीच नाराज असतील, पण नक्कीच येणाऱ्या मैदानात हे दोघेही कमबॅक करतील, कारण तेजाचे मागचे 2 मैदानात गुलाल होता, फक्त आजच गुलाल नाही, पण पुढच्या मैदानात नक्कीच तेजा गुलाल घेईल आणि वेगाचा सर्जा शेवट देखील गुलालातलाच बैल. मागच्या मैदानातील आणि आताच्या मैदानातील सर्जाची देखील हार झालेली आहे, पण हे दोन्ही नंदी टॉपचे नक्कीच येणाऱ्या मैदानात कमबॅक करतील आणि फायनलसाठी आपला लाडका देव बकासूरला, कॉकटेल वादलला, मुरुमच्या सुंदरला आणि घरनिकीचा राजाला बेस्ट ऑफ लक. धन्यवाद भावांनो.